अरे डी, तुला समजत का नाहीये?
काय?
तुझे जे काय आहे ना ते मीच आहे. पुढे चालून तुझे मित्र तुला कामी येणार नाहीयेत. सोड, तुला असं समजणार नाहीये. गाडी स्टार्ट कर, मी समजवते. बघ किती इझिली चालू झाली. आता चावी काढ आणि मला दे. आता कर चालू.
चालू होत नाही.
काय झालं? नाही झाली ना स्टार्ट? समजलं का तुला काही?
काय?
अरे डी, ही गाडी तुझं जीवन आहे आणि ही चावी मी. जेव्हा तुझ्या आयुष्यात मी नसेल ना, तेव्हा तुझं आयुष्य पण असंच अटकून जाईल.
हो मॅडम, एक मिनिट. भाई, चालू कर बरं.
वाट चुकणार नाही जीवन भर, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
कळालं का तुला काही?
काय?
तू जर माझ्या आयुष्यातून निघून गेलीस ना, तर कदाचित मला एकदा अडचण येईल, पण हा जीवलग माझ्यासोबत जेव्हापर्यंत असेल ना, मी किती मोठे संकटात असलो तर तो काहीही जुगाड करून मला त्याच्यातून बाहेर काढेल.
मित्र असला जवळ जर मनासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
चल. चावी दे. बाय.